हॅलो फ्रेंड्स, आज मी घेऊन आले आहे हलवा. आपण आज halwa fry बघणार आहोत. हलवा मी स्वच्छ धुवून घेतला आहे आणि त्यासाठी मी काय काय साहित्य वापरते ते तुम्हाला मी नक्की दाखवते. लाल तिखट मी टाकते 2 चमचे मस्तपैकी. मसाला पण खूप छान आहे हा, मस्त लाल. हळद टाकते मी. आपण मीठ टाकूया चवीनुसार. त्यानंतर मी आलं लसूणची पेस्ट टाकते आणि आपण लिंबू पिळून घेऊया त्याच्यामध्ये. लिंबानी ना टेस्ट वेगळीच येते, खूप छान लागतं लिंबू पिळल्यावरती. तुम्ही कोकमाचा आगूळ पण टाकू शकता किंवा लिंबू टाकू शकता. आता आपल्याला हे प्रॉपर मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले हे ना फिशला लागले पाहिजे चांगले, मसाल्यांची मस्त चव आली पाहिजे फिशला. म्हणून प्रॉपर आपल्याला तो मसाला पूर्ण फिशला लावून घ्यायला पाहिजे, व्यवस्थित लावला पाहिजे फिशला. आणि बघा किती छान कलर पण छान आला आहे आणि व्यवस्थित मसालासुद्धा लागला आहे फिशला. आपण पॅन गरम करायला ठेवला आहे. हे कोटिंग तुम्हाला माहिती आहे. रवा घेतला आहे मी, तांदळाचं पीठ घेतलं आहे, लाल तिखट, हळद आणि मीठ एवढंच घेतलं आहे मी. तांदळाच्या पिठाने कसं फिश ना कुरकुरीत होतं, चांगलं मस्त कडक होतात आणि कुरकुरीत होतात. आपण आता तेल टाकून घेऊया पॅनमध्ये. तेल गरम करून घेऊया व्यवस्थित. आणि आपल्याला फिश फ्राय करताना ना गॅस आपल्याला स्लो ठेवायचा आहे. आपण रवा आणि तांदळाच्या पीठमध्ये फिशला चारी बाजूने व्यवस्थित कोटिंग देऊया. अशा पद्धतीने आपल्याला सर्व फिश फ्राय करून घ्यायचे आहेत. कलर पण बघा किती सुंदर आला फिशचा. आपण एक साईड आपली फ्राय करून झाले, साईड आपण दुसरी साईड आपण फ्राय करून घेऊया, पलटी करून घेऊया. हे बघा आपले फिश पूर्ण मस्त फ्राय करून झालेत. कलर पण सुंदर आलाय, मस्त क्रिस्पी पण झाले, छान कुरकुरीत झालेत. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ती नक्की मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.